ॐ म्हणजे ओम नव्हे हे ठासून, अगदी ठासून सांगण्याची वेळ आली आहे. आपणच आपल्या भाषेविषयी, लिपीविषयी सजग नसू तर इतर तरी का राहतील? ओंकार वगैरे नावं असणाऱ्या मित्रांना टॅग करून हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. मंदिरातून धीर गंभीर आवाजात ओमकारनाद ऐकू येत होता. ही अशी वाक्य वाचली ना की खरं सांगतो, तळपायाची आग मस्तकात जाते. ओमकारनाद हा काय प्रकार आहे? तो ओंकारनाद आहे. थांबा, मुद्दा स्पष्ट करून सांगतो. ओम हा वेगळा ध्वनी आहे आणि त्यासाठी ओम हे स्वतंत्र चिन्ह आहे. हे आपल्याकडे सगळ्यांना माहीत असतं आणि तरीही अनेक ठिकाणी ओमच्या जागी ओम लिहितात. हा ओम आला कुठून? इंग्रजीतून. कसं आहे, रोमन लिपीत ओम हे चिन्ह नाही, त्यामुळे तिथे ओम लिहिताना OM अशी तडजोड करावी लागते. ते पाहून आपल्याकडले इंग्रजाळलेले विद्वान मग ओम लिहू लागतात. तेव्हा लक्षात ठेवा, ओम नमोजी आद्या हे योग्य, ओम नमोजी आद्या हे अयोग्य. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था हे बरोबर, ओमकार स्वरूपा सद्गुरु समर्था हे चूक. ओंकार प्रधान रूप गणेशाचे असं लिहायचं, ओमकार प्रधान रूप गणेशाचे असं नाही. इथे सगळीकडे ओम हेच चिन्ह वापरलं पाहिजे, ओम लिहून चालणार नाही. पण ज्यांची नावं ओंकार, ओम प्रकाश अशी असतात त्यांचं काय? खरं तर ती ओंकार, ओम प्रकाश अशीच लिहिली पाहिजेत, पण ती आहेत विशेष नामं, त्यामुळे ती कशी लिहायची हे त्यांनी ठरवायचं. जर त्यांना ओमकार लिहावं असं वाटलं तर तसं, जर त्यांना औमप्रकाश लिहावं असं वाटलं तरी तथास्तु. पण हे मोजके अपवाद वगळता बाकी सगळीकडे ओम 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 हे लक्षात ठेवा.